जिल्हा परिषद सावंगी गट अठ्ठेचाळीस मधून अजिनाथ बाबुराव धामने निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत तर पंचायत समितीच्या पर्शी गट मधून निर्मला अंकुश पळसकर या निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत उज्ज्वल भविष्यासाठी भाजपला विजयी करण्याचे आवाहन यावेळी अजिनाथ धामने यांनी मतदारांना केले आहे मतदान करावं हा आपण आपला अधिकार आणि हक्क आहे तो करून मतदान जास्तीत जास्त प्रमाणात करावा असे सर्वांना आवाहन करतो आज सावंगी जिल्हा परिषद गट आणि पळशी पंचायत समिती गण आणि सांगी पंचायत समिती गण या प्रचाराचं शुभारंभ आज पळशी येथून आदरणीय रावसाहेब दादा आणि आमचे आमदार अनुभव चव्हाण यांच्या उपस्थितीत आज पार पडत आहे आणि हा उत्साह भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये जोरात आहे त्या अनुषंगाने आम्ही आता ही तयारी करून आता आम्ही कार्यालयाच्या उद्घाटनाकडे रवाना का आपलं आहोत विकास कामाचा जेव्हा आपण जनतेसमोर आले सर्वप्रथम विकास काम डेव्हलपमेंट तर भारतीय जनता पार्टी सगळीकडेच करते तुम्ही पाहताय रस्ते होताय पाणी जल जीवन मिशन मधून गावागावात पाणी पोहचते पण आता ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहे त्याच्यामध्ये आम्ही जास्त प्रमाणात घर देणार आहोत भविष्यामध्ये एक एक लाभार्थी शोधून त्यांना त्यांचा लाभ मिळवून देण्याचं काम आम्ही या येणाऱ्या भविष्य काळात करणार आहोत मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार मतदारांना आवाहन करणार की कामाचा माणूस निवडा कामाच्या माणसाला मतदान करा जो तुमच्या कामाला येईल अर्ध्या रात्री कामाला येईल अशा माणसाला निवडा आणि मतदान करा छत्रपती करायला याबद्दल काय सांगणार भाजपा देशात सत्तेत आहे राज्यात सत्तेत आहे आणि भाजपावर एक लोकांचा विश्वास आहे महिलांचा विश्वास आहे लहान लहान मुलांचा भाजपावर विश्वास आहे म्हणून आज भाजपाची ही गोडदोड सुरू आहे आपल्या परिषद पाहायला मिळतसंघाची रस्त्यांच्या वगैरे समस्या भरपूर आहेत लोकांच्या याबद्दल समस्या नाहीये लोकांच्या पण जे भारतीय जनता पार्टीने जिथे जिथं काम केलं मोठे मोठे कामं झाले पण आता छोटे छोटे काम शेतकऱ्यांच्या ते रस्ते गावागावातले छोटे छोटे रस्ते जे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत गेल्या दिवस दिवसापासून आपल्याला माहिती की जिल्हा परिषद निवडणुका नाही झाल्या तिथे सदस्य नाही प्रशासक राज होत आता ज्या वेळेला आपल्याला संधी भेटेल त्यावेळेला आपण जिथं जिथं लोकांना गरज पडेल तिथं उभं राहून ते विकास काम करण्याचा प्रयत्न करू मी अजिनाथ बाबुराव धमने आणि माझ्या सोबत आहे पळसी गणातून निर्माताई अंकुशराव पळसकर आणि सांगी गणातून सुमनभाई पोलमचंद चव्हाण या उमेदवार आहेत धन्यवाद